नमस्कार. आज आपण भारतीय जनता पक्षाचे महापालिका निवडणूक अधिकारी शेखर इनामदार यांच्यासोबत जोडले गेलेलो आहोत. या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचे म्हणजे भाजपकडून ते कोणत्या पद्धतीने सामोरे जात आहेत याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. सर नमस्ते. या ठिकाणी आता ज्या महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत 15 जानेवारीला, तर त्यासाठी भाजपाची आपली रणनीती काय आहे?
गेल्या 10 वर्षामध्ये केलेल्या केंद्र सरकारच्या, 7-7.5 वर्षाला केलेल्या राज्य सरकारच्या आणि मागच्या खेपेला असलेल्या आमच्या 5 वर्षाच्या महापालिकेच्या कामाच्या जोरावर आपण या ठिकाणी इलेक्शनला सामोरं जातो आहे. भारतीय जनता पार्टी संपूर्ण 78 ठिकाणी कमळ चिन्हावर आपण या ठिकाणी लढतो आहे. लोकांचा विश्वास आपण गेल्या 10 वर्षामध्ये निर्माण केलेला आहे. भारतीय जनता पार्टीनं 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं पारदर्शक काम केलेलं आहे. त्या कामाच्या शिदोरीवर मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून आपण शहरामध्ये अनेक विकास कामं केली, चांगल्या कामं केल्या. राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजना आहेत सर्वसामान्य लोकांसाठी, त्या योजनांच्या आणि केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही महापालिकेच्या इलेक्शनला सामोरं जातो.
या ठिकाणी पाहिलं आपण की बरेच वेगवेगळे जे पक्ष आहेत तर इतक्या वर्षामध्ये पक्षांतर करून भारतीय जनता पार्टीकडे आलेले आहेत आणि आता थोडा का होईना आपला निष्ठावंत कार्यकर्त्यांचा जो काही नाराजीचा सूर होता तर तो बऱ्याच अंशी दूर करण्यात आपल्याला यश आलं आहे. परंतु अजून बरेच लोक असे आहेत, म्हणजे आपल्यातले जे इच्छुक उमेदवार होते किंवा निष्ठावंत कार्यकर्ते होते तर ते आयात उमेदवारांसाठी नाराज आहेत, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे, त्याला संस्कारित असलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे इच्छा व्यक्त करणं काही चुकीचं नाही, परंतु निर्णय झाल्यानंतर त्या निर्णयाला मान्य करून प्रक्रियेमध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते प्रक्रियेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
तर हे आपल्यासोबत जोडले गेले होते शेखर इनामदार साहेब. बऱ्याच सर्व या भागातली आणि शहरातली एक दरमदार ज्यांच्या खांद्यावर आहे आणि ते योग्य आणि उत्तम पद्धतीने भारतीय जनता पक्षाचा जो प्रशासन आहे म्हणजे कारभार आहे तर तो योग्य पद्धतीने सांभाळतात. प्रत्येकाला व्यवस्थित न्याय देण्याचं काम देखील शेखर इनामदार साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्या या वाटचालीस आमच्या सर्व न्यूज टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.